सगळ्या मित्रांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, एक तर आता झाले काय, पावसाळा संपला, पावसाळा संपला. आज तारीख आहे 10 ऑक्टोबर 2025. आज तारीख 10 ऑक्टोबर 2025. पावसाळा जवळजवळ संपत चालला आहे, परंतु पंजाबराव डंक यांनी सांगितलेलं आहे एक 16, 17, 18 तारखेला, ह्या तारखेला पाऊस पडू शकतो. माझा अंदाज नाही, हे पंजाबराव डंक आहेत, अभ्यासक आहेत आणि त्यांचा हा अंदाज आहे. तर मित्रांनो, पडू शकतो पाऊस. तर आत्ता तर वातावरण निवळलेलं आहे, एकदम स्वच्छ वातावरण आहे आणि इतका भयानक पाऊस पडला होता. सीना नदी, भीमा नदी, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा अक्षरशः पावसानं धुमाकूळ धुमाकूळ घातला. म्हणजे शेतीत काय राहिलंच नाही. सगळी शेतीतली जमीन, सगळी माती, सगळी सगळी वाहून गेलं आणि कोरडं कोरडं पडले. मित्रांनो, एक सगळ्यात सांगायचं राहिलं की मी फिरायला आलो सकाळ सकाळ आणि पावसाळा तर संपत आला आहे. हिरवगार आता जे वातावरण तुम्हाला हे पाठीमागं दिसतंय, हे हिरवगार वातावरण आत्ताच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, पाऊस जरी पडला असला मित्रांनो, नुकसान झालं असलं तरीसुद्धा, नुकसान झालेलं जरी असलं तरी आता ते सगळ्या शेतकऱ्यांचं झालं आहे. हे कुठल्या करोडपतीचं नाही किंवा व्यवसायवाल्यांचं नाही, हे फक्त शेतकऱ्याचं झालं आहे. मित्रांनो, शेतकऱ्याची ही भर सरकारनं भरून काढली तर एकदम चांगलं आहे आणि काढायलाच पाहिजे मित्रांनो, कारण सगळे शेतकरी वर्ग, शेतकरी जगला तर जग जगेल. हे सगळं म्हणजे हे काय म्हणतात त्याला, हे काळ्या दगडावरली रेग असल्यासारखं आहे. म्हणजे शेतकऱ्यावरती सगळं काय ते जीवन चाललेलं आहे. आणि मित्रांनो, पावसाळा हे आता संपला आहे, म्हणजे ऋतू गेला. निसर्गाचं सौंदर्य जे असतं ते खरं तर पावसाळ्यामध्येच असतं आणि खरं तर पावसाळ्याचं सौंदर्य हे कधी उन्हाळ्यात नाही. उन्हाळा हा उन्हाळाच असतो. आणि हिरवगार जे पाठीमागचं दिसते मित्रांनो, आता हे हिरवगार, मी बारामतीत आहे आणि हिरवगार वातावरण आहे मित्रांनो. आरती आणि मी फिरायला आलतो. आरती कुठं गेली? रुसून गेली आरती. हे बघा, थांब थांबा, दिसते का बघू, मागं कुठं दिसते का बघा, कुणीकडं आहे? हे बघा, थांबा, दिसलेच नाही. हां, आली आहे बघा. हे बघा, झूम करतो. हा पुढच्या कॅमेऱ्याने झूम केलं एवढं दिसत नाही. हे बघा, एकटीच आली कुठनं. हे बघा, लांब गेली तिकडं, रुसून गेली. तिचं मत होतं तिकडं कुठंतरी व्यायामाला चलाव त्या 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 पडकामध्ये तिथं. तिला म्हणलं, अगं डांबरी रस्त्यावर व्यायाम करू. ती तिकडं जाऊन तिने एकटीने व्यायाम केला आहे त्या गवतात तिकडे जाऊन. आणि मी आपलं इथंच वर्कआउट केला रस्त्यावरती थोडासा. घाम काही नाही आला नाही, जरा गार लागते सकाळ सकाळ मस्त. सकाळ सकाळ काय ते म्हणतात हे असं का दिसायला लागलेत, कारण वातावरण असं आहे ना की म्हणजे वर्कआउटला कोणी आंघोळ करून येत नाही. आम्ही आपलं, मी आंघोळ वगैरे काय केलेलं नाही, असं चालू आहे. आरती पण आली, आरतीने तिकडं वर्कआउट जाऊन केला आहे. वर्कआउटच केला आहे ना तू? हां हां, आरतीचा वर्कआउट तिकडं होता. हे पडकचे क्षेत्र दिसते ना, ह्या पडकाच्या क्षेत्रामध्ये तिनं वर्कआउट केला आहे. घाम्याघुम झाली नुसती घाम्याघुम. आता मी पण केला, पण आम्हाला घाम आला नाही. तिला वाटलं ही नवऱ्यानं काहीतरी आपला नवरा सांगते खोटं. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की वर्कआउटला येणं आणि शरीराची काळजी घेणं. तुम्ही रोज कंटिन्यू जर चालत असाल तर शरीराला इतकं मस्त आहे ना, 50% आजार तुमच्या शरीरातलं जे आहेत ना, काय तुमचा बीपी असेल, शुगर असेल, ते जवळजवळ कंट्रोल होण्याचं काम करतंय. नाही नाही काय म्हणतीस?
आम्ही इतक्या वर्ष आमचे आजार कमी होईना.
हां हां, बोल हां.
किती वर्ष झालं?
किती वर्ष झालं म्हणते मी फिरायला येते, पण माझा आजार काय कमी होणार. मित्रांनो, तिला एक परेशान केलेलं आहे, सारखं सर्दी, सारखं खोकला.
सर्दी नाही, पोटाचं.
हां, पोटाचे, तिचे पोटातले सगळं आजार आहेत मित्रांनो. तिची सेटिंग बिघडली ना पोटातली की तिला पोटात दुखायला त्रास होतोय, भयानक त्रास होतोय तिला. त्याच्यामुळे काल परवा मी अचानक ड्युटीला गेलो, माघारी आलो होतो. तिची सेटिंग बिघडली की सगळं अवघड आहे मित्रांनो. पण नशिबाला असलं कोणाची येऊन, पण माझ्या बायकोच्या नशिबाला आले हे अवघड आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं की मित्रांनो व्यायामाला येत जा. आणि खरोखर बरं का, ती आता म्हणत असेल तिच्या ती त्रासामुळे तशी म्हणत असेल, पण व्यायामला येणं हे खरंच इतकं चांगलं आहे ना. आणि जवळजवळ खरंच 50% आजार 100% म्हणजे कमी होतात, म्हणजे होतातच 50% आजार तरी. आणि तुम्हाला इतकं फ्रेश वाटतं चालल्यानंतर.
एक्सरसाइज करा किती चांगलं.
हो, चाललं ना इतकं छान वाटतं शरीराला, तुम्हाला थकवा जाणवणार ना. जे बसून लोक आहेत ना सगळे असे ऑफिसवाले, त्या तर लोकांनी 100% चालायला यायला पाहिजे, कारण चालणं शरीरासाठी इतकं फायद्याचं आहे, त्यामुळे चाललं पाहिजे. आणि आम्ही दोघं नवरा बायको आलेलो आहोत मस्तपैकी, बायको आणि मी दोघंजण आम्ही आपलं आलेलो आहोत चालायला. कसं आहे उंची बघा, आणि आरती जरा बारकी दिसते बुटकी. बुटकीचं काय नाही, पण बायकोसोबत आहे. आणि सकाळ सकाळ मस्त वाटतं आपलं राजा राणीसारखं गप्पा छप्पा मारत आपल्या दोघांनीच यायचं फक्त.
तुमची लईच हाईट की.
हां, काय झाली?
तुमची लय हाईट आहे म्हणलं.
आपली हाईट आहे तिच्यापेक्षा जास्त थोडीशी. बायकोबरोबर ते आपण चालतोय, मस्त वाटतंय, गप्पा छप्पा मारत आपलं सकाळ सकाळ कर म्हणून.
उंच शूज घालून आला हो.
कोणचं नाही तेवढाच आहे बाबाचा.
माझ्यापेक्षा मी असे स्लिम घातले, स्लिम, त्यामुळं हाईट कमी वाटेल.
छान वाटतं एकदम मित्रांनो. चप्पल काय माणूस एवढ्या इथवर उंचीची घालतो का कुठला? बरं मी घातला असला बूट तरी किती घातला असेल? एवढ्या एवढ्या उंचीचा बूट असतो, एक अर्ध कांड बस, अर्धा इंच असं आहे. त्याचं मत आहे तुम्ही उंच बूट घातलाय, बरं ठीक आहे चला असू दे, उंचीचा प्रश्न नाही, पण चालायला सगळ्या मित्रांनो
शूज थोडासा उंच राहतो, लक्षात ठेवा.
शूज थोडासा उंच राहतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. असू द्या मित्रांनो, चला व्यायाम वगैरे करा. चला ब्लॉग इथंच थांबूया, बाय.